प्रवीण दरेकर अडकले लिफ्टमध्ये, 10 मिनिटे होते अडकून. लिफ्टचे दार तोडून काढण्यात आले बाहेर. 10ची क्षमता चढले 17, उडाली तारांबळ. महाराष्ट्र विधान परिषदेचे भाजपचे गटनेते आणि Mumbai बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर तब्बल 10 मिनिटे लिफ्टमध्ये अडकले होते. लिफ्टमध्ये तांत्रिक बिघाड होऊन ती अचानक बंद पडली. जवळपास 10 मिनिटे अडकून पडल्यामुळे लिफ्टमध्ये अडकलेले सर्व चिंताग्रस्त झाले होते. या लिफ्टमध्ये वसईच्या आमदार स्नेहा दुबे आणि नालासोपाऱ्याचे आमदार राजन नाईक यांच्यासह एकूण 17 जण होते. 10 लोकांची क्षमता असलेल्या या लिफ्टमध्ये क्षमतेपेक्षा जास्त लोक चढल्याने हा प्रकार घडला असल्याचे बोलल्या जात आहे. जुन्या आणि जीर्ण इमारतींच्या स्वयंपुनर्विकासासाठी आयोजित केलेल्या मार्गदर्शन शिबिरात सहभागी होण्यासाठी दरेकर आले होते. घटनेची माहिती मिळताच भाजप कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. लोखंडी रॉडच्या सहाय्याने लिफ्टचा दरवाजा फोडण्यात आला आणि आत अडकलेल्या सर्व मान्यवरांची सुखरूप सुटका करण्यात आली. दरेकर आणि इतर उपस्थित जण सुटकेनंतर काही वेळ विश्रांतीसाठी थांबले. दरेकर आणि आमदार राजन नाईक यांनी पाणी पिऊन सावरल्यावर पुन्हा कार्यक्रमात सहभागी झाले. या घटनेमुळे कार्यक्रमात काही काळासाठी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र त्यानंतर शिबिर सुरळीत पार पडले. लिफ्टमध्ये अडकण्याचा प्रसंग थोडक्यात टळल्याने मोठा अनर्थ टळल्याचे उपस्थितांनी सांगितले. या प्रकारानंतर कार्यक्रमास्थळी सुरक्षेच्या आणि व्यवस्थापनाच्या बाबतीत गंभीर चर्चा होऊ लागली. लिफ्टमध्ये क्षमतेपेक्षा जास्त व्यक्तींची उपस्थिती ही तांत्रिक बिघाडास कारणीभूत ठरल्याचं स्पष्ट झाल्यानंतर आयोजक आणि संबंधित बांधकाम व्यवस्थापनाच्या जबाबदाऱ्या देखील अधोरेखित झाल्या.